जिल्ह्यात चोवीस तासांमध्ये अवकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीने amravati जिल्ह्यातील वरुड, चांदूर बाजार, achalpur या तालुक्यातील फळपिकांचे गहू, संत्रा, मोसंबी व केळी घडांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गारांच्या माराने संत्रा हा जमिनीवर आला आहे, तर मोसंबी व आंब्याचेही नुकसान झाले आहे. चांदूर बाजार तालुक्यात नऊ एप्रिलला पहाटे पाच वाजता सुमारास झालेल्या विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला. achalpur तालुक्यातील रासेगाव, पथरोड या परिसरातही शेत या अवकाळी पावसाचा फटका बसला असून केळी, गहू, संत्रा या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर वरुड तालुक्यातील राजुरा बाजार व रोणी महसूलमध्येही मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस आल्याने पिकाचे नुकसान झाले आहे. चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी, थुगाव, पिंपरी, निंबोरा, काजडी, रतनपूर, साय सायखेडा, करजगाव, कुर्हा, खेल, सकराम व या परिसरात संत्रा पिका व कांदा व ज्वारी पिकाचे नुकसान झाले आहे. मोर्शी तालुक्यातीलही डोंगरयावली, सालबर्डी, हिवरखे, बेलोरासह तालुक्यातील विविध शेतकऱ्याच्या शेतीतील पिकांचे नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसासोबत झालेल्या गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले असून सर्वाधिक achalpur तालुक्यात अकराशे तीस हेक्टरमध्ये गहू व संत्रा पीक व केळीचे नुकसान झाले आहे. तर चांदूर बाजार तालुक्यात पाच हजार सातशे बत्तीस हेक्टरमध्ये नुकसान झाले आहे. वरुड तालुक्यात संत्रा व मोसंबीचे पाच हजार चारशे सोळा हेक्टरचे नुकसान झाले आहे. यासोबतच achalpur तालुक्यात ज्वारी पिकाचेही नुकसान झाले आहे. शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी जणू गुढीपाडवा हा आपत्कालीन पाडवा ठरला आहे. शेतकऱ्यांमध्ये अत्यंत नुकसान झाल्याने शेतकरी त्रस्त आहे. यासोबतच अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडे तुटून पडल्याने छोटे मोठे अपघात सुद्धा झाले आहेत. तर अनेकांच्या घरावरील छते सुद्धा उडा उडालेले आहेत.
आहे अंकुश भाऊ मेतकर आणि गोपाल भाऊ मेतकर यांच्या शेतात यांच्या शेतात केळी हे उत्पन्न पिकाचं पीक होतं. तर यांच्या शेतातलं कमसे कम दोन एकराच्या केळीमधलं कमसे कम एकर दीड एकरातली केळी अशी झोपली आहे, घडासहित सगट झोपली आहे. नमस्कार अंकुश भाऊ, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आता पाहून घ्या, आजचं पीक राहायचं चाललं गेलं घरी. आता काय करा काहीच
घडं तर राजू चांगले पडतो तो. किती किती कि- किलोचे घडं पडले तुमचे आतापर्यंत?
तीन किलो तर पडले, काय चांगलंच नाही होणार आता ते.
हो ना, नवीनच आहेत ना ते आता समजा सध्या चालू झालेले. खूप नुकसान झालं हो तुमचं. हा हो, अरे बापरे. विमा गिमा काढला नव्हता काय तुम्ही काही? हा ना, विमा. अरे बापरे, घड होय का काय होय तो? अरे बापरे, सत्तर ऐंशी किलोचा घडा आहे राजू डायरेक्ट तो.
Adhyayan Samachar live Amravati.